तर आता आज आम्हाला निघायचं आहे आणि आवरलंय, तयारी झाले आणि इथं हे बसलेत तिघ जण. शिवच्या पप्पाला घाई झाली, दुपारचे बारा वाजलेत.
काम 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 धंद्यात पाहावं लागलं.
काय कुठं काय?
काय म्हणलं म्हणा मग काय. तर आता आम्ही ना आवरलंय, निघालोय, मिरगावला निघालोय आज आणि उद्या जाणार आहे पुण्याला. आज मिरगावला थांबणार आहे आम्ही. मम्मीने इथं चहा टाकलाय माझ्यासाठी. आई बसली मस्त निवांत. आईला म्हणलं दिवाळीपर्यंत राहून घे आई, जाऊच नको.
इतक्या दिवस काय कर मग मी राहीन दोन चार दिवस लई.
राय आगा
अगं नाही, दिवाळी दिवस काय बाबा, दिवाळी किती लांब आहे.
मम्मीला.
मी ये ना आता किती दिवस राहीन सांगू का?
हा
गावात जाईन उद्या, तिकडं दोन दिवस थांबत तुम्ही येईन.
हा
मग इथं एका दोन दिवस राहीन आणि तू राहीन, मला कर करमत आहे ग.
बस.
नाही का?
तुला घ्यायचं काय? त्याच्यात घ्या ना दुधात चहा. तुम्हाला घ्यायचा का थोडा चहा? चहा घ्यायचा?
नाही.
चहा प्यावाच तर थांबते का?
आता एवढं सहा दिवस थांबलो तरी चहा पित थांबलो.
एक सही बात बोलले मला.
काय तरी आपलं
सहा दिवस थांबतो ना, आता चहा घेऊ तर कम नाही थांबणार.
पाच सकाळपासून तुम्ही आवर आवर आवर.
अरे मग
कपडे धु धुवायचे होते मला, ते धुतले नाही. आता पुण्याला पाऊस चालू आहे आज. मेसेज आलाय
वाळायचे नाही कपडे.
कोणाचा मेसेज आला तुला?
माय मैत्रीणचा.
असं जाता येईल का?
हं?
असंच जायचं.
मग काय?
मिरगावला जायचंय ना आता.
हा, पण मिरगावला गेले मग असंच जायचं. लय कपडे वल्ले नाही करत बसायचे आंघोळ्या. दोन दिवस आंघोळ ना करू आता, आज आणि उद्या. आज केली असं, उद्या ना करू मग.
आम्ही आंघोळ्या केल्या बाई.
कोणतं घ्यायचं? ते घ्यायचं का? हे या. अजून काय? हा, काहीच नको. अजून घे ना, फ्रुट्या राहिल्या. फ्रुटी घ्यायची का? बॉटल देऊ का हे कोका देऊ? कोणतं घ्यायचं सांग. हे घ्यायचं का हे घ्यायचं का हे घ्यायचं? ये. बर, अजून अजून काय घ्यायचं? काहीच नाही. लय थोडक्यात भागवलो का? काय खाली भरला पाहिजे. क्रीमचे बिस्किट देऊ का?
हे आवडत का? कोणतं हे? कोणतं आवडत? हा बरं घे घे ना. नाही लागत? नाही घ्यायचं? अजून काय लागत? चॉकलेट नाही.
बस झालं का?
बस का? हम्म. अजून काय? कोण खायचं का कोण? हा.
अश्विन डोने, चलो हम जा रहे हैं. माझी वीरा झोपली ग. तर चला आता आम्ही निघणार आहे. चला स्वप्नात आहे मिरगावला चला. पप्पांनी शिवला खाऊ दिलाय दुकानातला. पाहिलात किती चॅप्टर आहे. अग रडते कशाला? तर कार्यक्रम वगैरे झाला आणि त्याच्या दोन दिवसांनी आम्ही निघालो होतो. तर मी सासरे येणार होते आणि त्याच्यामुळे मम्मी रडायला लागली, कारण की मम्मीला म्हणजे दरवेळेस मम्मी असंच करते, मी निघताना कायम रडत असते. काय माहीत नाही, पण मम्मीला मी निघताना रडूच येते, कारण की बाकीच्या सगळ्या थोड्या थोड्या जवळ असते आणि त्यांचं काम म्हणजे येणं जाणं असतं, प्रत्येक महिन्यात येतच असतात त्याच्यामुळे. आणि मी बऱ्याच दिवसातून घरी जाते ना, त्यामुळे मम्मीला रडायला येतं. आणि लग्नाच्या आधी पण मी हॉस्टेलला होते तीन वर्ष, तेव्हा पण मी असंच हॉस्टेलवरून म्हणजे महिन्याला महिन्यातून एकदाच यायचे, त्यामुळे मग मम्मीला जास्त इमोशनल होती माझ्याबद्दल.
शाळेत जातो ना तू आता?
गुन्ह्याचे हे झाले आई
शाळेत जातो बाई माझ्या शिव आता हुशार झालं, शाळा बुडवीत नाही. पेपर बी झाले आहे ना तुझे? पेपर बी झाले?
आज निकाल होता,
आज निकाल होता तुझा?
काय तर मारला काय ना.
हं. माझं शिव लई हुशार झालं बाई आता. कसं गोल बनवतो, पप्पी देतो.
निघायच्या टायमाला गेला.
आता कधी येशील दिवाळीला ना? हा, दिवाळीला येशील ना आता?
शिव जर तुला खाऊ घ्या पैसा जर हात कर मग मग
आता कधी येशील?
कशाला देते आई?
असा हात कर, हात धर,
याला भेटेल ना सुट्टी.
हो
हात कर. हा काढ काय आमच्या
ते प्रश्न दिवस
कशाला आता पैसे
इकडं पाय ना मम्मी.
काहीच नको, काहीच नको.
विराला एवढं हे
ऐ.
आता माझ्या शिवला खाऊ घ्यायला
घेतलं का?
पैसे नको काय नको, ते करा त्याला खाऊला
पैसा
माझ्या
पैसे.
थोडा आहे का
ए पुरी,
वाटलं विराल
माझ्या बायला पैसा.
ए परानी.
त्या क्रॉस मध्ये का
हे शान आहे ग माझ्या शिव मोठा झाला का?
काय काका नुसतं पैसे गोळा केले आहे याने विराने भार्गवने शिवड्या.
पप्पा का पडशी. आता पैसे गोळा केले मा भाऊ.
त्याला कपडे बिपडे घाला त्या बनेलच नाही.
इथंच तर जायचंय, पाच मिनिटाचा रस्ता.
जाऊ
इथून निघायचं आणि त्या तिथं पोहोचायचंय बघ.
तिथे उद्या बसला फोन कर मला.
हा.
ए अरे चड्डी.
तिला आणला पैसा शिवला.
धर शिव.
बयो शिव.
मावशीचे घेतो पाय.
आता काय करू बया?
शिव नकली आहे ते, डुप्लिकेट दिले मावशीना.
डुप्लिकेट नाही, असली पैसे.
अगे बया
त्याला ट्रेन घ्यायची आहे ना.
जा बघ बरं उचकून.
शिव, मा शिव लय हुशार आहे.
अरे बाई, ट्रेन घ्यायची काय?
अरे जाणाऱ्याला पैसे द्या, इथं थांबणाऱ्याला नाही.
फोन पे देते आणि हम्म, कशाला पैसे एवढे घेतले ना आता वीराला गोल्ड गिफ्ट.
पैसे नेऊन ठेवतो, बॅग मध्ये ठेवतो, मग बरोबर आहे त्याचं.
आई चल.
रेल्वे घ्यायची बरं का.
त्याला खाऊ बिऊ घ्यायला लागेल.
अगाला चॅप्टर पैसे चुरगळत बिरगळत नाही, डायरेक्ट ठेवून देतो.
आता ते त्या बाबाचे दे ना ते बाबा.
त्याला कळत बरं का पैशांचं.
हा मग आता आता मिरगावचा बाबा पैसा देईन आहे ना,
ट्रेन घेणार.
तापले ते.
आजी देईन, बाबा देईन. काय का इथून असं कडा कडा तिथं गेट मारावं.
करायचं ना ते इकून
हा मी मामा घेऊ घेऊ बसले
पन्नास हजार नाही. कशाला लागतील पन्नास हजार पार्किंगला?
पन्नास हजारात काय होई नाही.
बाबा. आता कुठून आपल्यासारखं पहिल्यानी पैसे साठायचे बसलं नसलं तर काय करते ना.
मरू दे, काय गरज आहे तरी. नाही करावं लागेल, करणार आहे पण थोडं अजून एक दोन चार महिन्यात.
हम्म करावं लागेल ते पण वेळ आहे.
पन्नास काय ते लाख दोन लाख लागते याला.
किती?
तीन लाख.
तीन चार लाख रुपये लागतील, जाऊ दे कडापर्यंत जायचं. ये बिताड पाच कडा बांधायचे ना आता, त्याला दीड दीड दोन लाख.
काका पाठी मागून पण बांधून घ्यावं लागेल आहे ना मग? पाठीमागं बांधावं लागेल ना भिंत. हा, आडवी भिंत, इकडून भिंत, पुढे गेट.
लागल मग.
शिव इकडे ना, पप्पी दे ना शिव. शिव इकडे ना, पप्पी दे ना.
शिवला कसे आपले आपले कळते ना.
ते कोळी
शिवला मम्मी झाली का पप्पा लागून, पप्पा झाली का मम्मी लागेल.
लय शान.
हा.
हा.
आजी तर राहू राहू शकतो थोडा मोठं झाले.
चल. टेन्शन आलं बाई लेकराला.
घ्या ठेवून मग काय
ते काय राव.
भेटू जायचे बाई.
घाला घरात त्याला.
असं कसलं भारी स्माईल.
नाही का बाळू, मला मी काय जात नाही
बया माय नवऱ्याला आज झालं असं का निघती निघती का नाही प्रश्न पडला असं.
पण शिवच्या सेवा लय करत शांत आता पैसा या नाही करीत.
जर उन्हाच्या बाहेर लाइटिंगची बॅग घेऊन टाका एक.
त्याचं चाललंय माती खेळायचं.